नमस्कार, मी राष्ट्रवादी काँग्रेसकडची उमेदवार नगराध्यक्ष करता आहे. काय गावाचा जो विकास व्हायला पाहिजे होता आजपर्यंत तो झाला नाही, त्यामुळे लोकांनी मला आग्रह धरला की तुम्ही नगराध्यक्ष करता उभे राहा, म्हणून मी आज उभी राहिली आहे. काय तर यानंतर जर मला निवडून दिलं लोकांनी, जनतेने, तर मी गावाचा विकास करण्याकडेच माझा कौल राहील. काय कारण मी आज प्रचार करते शेंदुर्णी, त्यावेळेस मी बघितले गावाचे रस्ते, काय गावाच्या समस्या लोक सांगतात की आज आम्हाला 15 दिवसांनी पाणी मिळतं.
तुमची निशाणी काय?
काय गेले 40 वर्ष झाले जे माझ्या वडिलांनी पूर्वी पाणी आणलं होतं, त्यानंतर इथे कुठलीही योजना आलेली नाही आहे.
तुमच्या वडिलांचं नाव घेऊन सांगा.
माझ्या वडिलांनी गजाननराव गरुडांनी जे पाणी आणलं होतं त्यानंतर इथे एकही योजना आलेली नाही आहे. तर सर्वात आधी पाण्याचा प्रश्न मिटवावा असं मला वाटतं, कारण आज सगळे हार्ड वॉटर पितात, काय त्यामुळे अनेक रोग होतात हे आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळे तोही माझा एक संकल्प राहील की पाणी लवकरात लवकर आणावं. आणि बाकी
बोला अजून आता बघा
बस स्थानकं पण आम्ही मोठं करण्याचा प्रयत्न करू. काय अजून
काय
परत महिलांसाठी बचत गटामार्फत आपण महिलांना उद्योग आणण्याचा प्रयत्न करू. काय परत इथे भाजी मार्केटही असं अव्यवस्थित आहे, काय तेही चांगलं करण्याचा प्रयत्न करू. रस्ते तर खूपच दयनीय अवस्था आहे रस्त्यांची, तर रस्ते पण दुरुस्त करण्याचा प्रयत्न करू. काय
तर मागील काळात महिला सत्तेवर होत्या, पण त्यांना कुठे चान्स मिळालाच नाही, त्यांना फक्त पावलं बनवून ठेवलं होतं असाही आरोप होता जनतेतून. त्याच्याबद्दल तुमचं मत?
ते तर आहेच, महिलांचं कोणी ऐकत नाही जास्त, पुरुष आपल्या पुरुषप्रधान देश असल्यामुळे त्यांचंच जास्त चालते, पण महिलाही काही करू शकतात हे आता मी नगराध्यक्ष झाल्यानंतर दाखवून देईल.
त्यांचंच म्हणणं आहे की मागील काळात आम्ही विकास कामं केली, पण ती जनतेचं असं म्हणणं आहे की सगळं भ्रष्टाचारात झालेली आहे. त्याच्याबद्दल
भ्रष्टाचारात झालेलीच आहे, कारण भरपूर निधी आला असं सांगतात, काय आणि येतच पालिकेला निधी हा गव्हर्नमेंटकडनं येतच असतो, पण त्या मानाने तशी काही हे झालेली नाही आहे, विकास झालेला नाही आहे.
तुम्ही नगर परिषदेचा निधी खाजगी प्लॉटिंग स्वतःच्या याच्यात वळवला गेला असे आरोप गोपाला वगैरे काय?
ते नको बोला. मी जी आता नगराध्यक्ष करता तुतारीकडनं उभी आहे, तर त्या चिन्हावर सर्वांनी मतदान करून मला भरघोस मतांनी निवडून द्या, एवढीच मी सगळ्यांना प्रार्थना करते.